कशासाठी बसलेले आहात?
आमचे 2 महिन्यापासून पेमेंट नाही सर. आम्ही MVG कंपनीमध्ये काम करतो आहे. आम्हाला 6 ते 7च हजार रुपये पेमेंट दिलं जातं, तो पण वेळेवर दिला जात नाही. आम्ही एवढ्याकरता आम्ही इथं बसलेले आहोत.
पुढे एकूण किती लोक या ठिकाणी बसलेले आहेत?
आम्ही सगळे 14 लोक आहे सर.
पुरुष किती आणि महिला किती?
महिला 4 आहे सर आणि बाकी पुरुष आहे.
10.
असं आम्ही 14 लोक आहोत. त्या महिलांना त्यांचे पती नाही आहे, त्यांची अशी अवस्था आहे. तर आम्ही पुरुष राहून आमची कसं काय दुरवस्था एवढी बिकट आहे की आमची मुलं 10वीला शाळेत जात आहेत, तर त्यांची फी भरायला सुद्धा आमच्याकडे पैसे नाही सर. एवढी बिकट परिस्थिती आलेली आहे. किमान 7,000 रुपये दिले, आमचा परपंच कसा दाखवायचा आम्ही?
बरं. साधारण तुमच्या ISच्या संदर्भात, PFच्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
आमचा आयचं अकाउंट जे आहे सर, ते एकदम लॉक केलेलं आहे, काहीच दिसत नाही आहे. त्याच्यानंतर PFचं आहे ते पण काहीच नाही, आमचे अमाऊंट वगैरे काहीच दिसत नाही आहे. जी पेन्शन कट होते ते पण नाही, लॉक झालेले आहे.
या संदर्भात तुम्ही कॉन्ट्रॅक्टदाराशी काही चर्चा झालेली आहे का?
आमचे सुपरवायझर असतात ते मेखे म्हणून, आम्ही वारंवार त्यांना फोन करतो, ते आमचा फोन ब्लॅकलिस्टमध्ये टाकून देतात. आज होईल उद्या होईल असं सांगतात, परत उचलत नाही फोन. 2 महिने निघून गेले सर. आमची खूप वाईट परिस्थिती आहे आमची.
ठीक आहे. प्रशासनाकडे तुमची प्रामुख्याने आता इथे काय मागणी आहे?
आमचं एवढंच म्हणणं आहे सर, आमचे जेवढं पेमेंट आहे ते आम्हाला वेळेवर दिलं गेलं पाहिजे आणि पुढचं वाढीव झालं पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
पुढच्या कॉन्ट्रॅक्टदार
कारण परिवार आता महागाईच्या मानाने नाही परवडत, 7,000 रुपये वाढीव दिलं गेलं पाहिजे, एवढंच आहे अपेक्षा आमची, दुसरी अपेक्षा नाही.
नवीन.
असं बसलेले सर, आम्हाला 2 महिन्यापासून पगार झालेला नाही. आम्ही वरती पत्र दिलेले त्यांना, आम्ही 2-4 वेळेस फोन करून विचारून झालं, ते आम्हाला आश्वासन देतात 2 दिवसात देऊ, 4 दिवसात देऊ. आज तसेच करता करता आम्हाला 2 महिने होऊन गेले. आता 2-3 महिने, आता तिसरा हा लागून गेलाय. आम्हाला अधिकाऱ्यांनी पण त्यांना फोन केला, अधिकाऱ्यांनी पण सांगितलं, तर अधिकाऱ्यांना पण तसंच सांगतात ते. मग त्यामुळे आम्ही त्यांनी पगार नाही टाकले. आता आमचे पोरं उपाशी मरू राहिले, आम्ही कुठं जायचं? मला एक तर नवरा नाही, मी कुठे कोणाकडे मागायला जायचं? आणि आम्हाला आज मला झाले 20 वर्ष इथं काम करते, 1800 रुपये महिन्यापासून काम करते. आज 7,000 पगार घेतो आम्ही. आम्हाला 7,000त पण आम्ही आनंदात काम करतोय, पण वेळेवर पगार नाही तर आम्ही कसं जगणार?
संबंधित अधिकाऱ्यांशी तुमचं बोलणं झाल्यानंतर इथल्या जे काही CS आहे त्यांनी तुम्हाला याच्याबद्दल काय सांगितलं?
त्यांनी ते सांगितलं का त्यांनी त्यांचं सगळं मिळून गेलेलं आहे, त्यांना टेंडर त्यांचं त्यांना मिळून गेलेलं आहे पेमेंट तुमचा सगळा. आता आम्ही काही करू शकत नाही त्यांच्याकडून, ते त्यांनी सांगून दिलेलं तसं.
तुमच्या बोलण्यात एक गोष्ट अशी निदर्शन होती की तुमचं PF पण अडकले गेला आहे.
PF पण अडकलेला गेलेला. आम्ही PF काढायला जातो तर तो PF पण निघत नाही आमचा. तो SI आहे तो पण त्यांनी लॉक करून ठेवलेला आहे. आमच्याकडून कागदपत्र घेतले पण आमच्या याच्या खात्यावर एक रुपया पण पडत नाही त्याचा.
म्हणजे एकंदरीत तुमचं असं म्हणणं आहे की तुमचं जे खातं आहे ते ब्लॅक लिस्टला आहे असं तुमचं म्हणणं आहे एकंदरीत आहे का?
हो, मग तसंच येतंय ना. आता आम्ही पाहतोय तर आमच्या अकाउंटला दिसतच नाही ना सर तसं काही.
मग संबंधित ठेकेदाराशी तुमच्या कॉन्ट्रॅक्टदाराशी याच्यावर तुमचं बोलणं झालेलं होतं का?
कॉन्ट्रॅक्ट आता ते बोलतच नाही ते आमच्याशी आता, तर काय बोलणार ते.
आता तुमची प्रशासनाकडे प्रामुख्याने काय मागणी आहे?
मागणी हीच का आमचा पगार आमचं जे आहे अटकलेला तो पगार देण्यात यावा आणि पुढच्या कॉन्ट्रॅक्टदाराने आम्हाला पगार वाढीव द्यावा. आता 18 वर्ष झाले, महागाईच्या मानाने तो पगार आम्हाला परवडत नाही. वेळेवर पगार झाला नाही तो लोकांकडून आम्ही उचलले तर ते आम्ही फेडणार कसे?